नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, मनमाड, येवला, देवळा या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव आणि एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर तुम्ही बघत आहात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे महाराष्ट्रामध्ये बघू शकता. संपूर्ण लाईव्ह अपडेट्स करू शकता. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात दिनांक तीस मे दोन हजार चोवीस एकूण आवक एकशे वीस कांदा गाड्यांची झाली आहे. सुपर गोळा कांदा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे, मोठा कांदा पंचवीसशे ते सव्वीसशे, मोकळ कांदा तेवीसशे ते चोवीसशे, मिडियम कांदा दोन हजार ते तेवीसशे, गोलटा कांदा अठराशे ते दोन हजार, गोलटी कांदा पंधराशे ते सतराशे, चिंगळी कांदा बाराशे ते तेराशे, जोड कांदा एक हजार ते तेराशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट तुम्ही बघत आहात. अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे जास्तीचे दर विकले आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं, एकशे वीस कांदा गाड्यांची आवक झाली होती. त्यानंतर बाजार समिती तीस मे दोन हजार चोवीस रोजी मनमाड बाजार समिती उन्हाळ्यासाठी नऊशे पन्नास क्विंटलची आवक दाखल, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एकवीसशे एकाहत्तर, सरासरी एकोणीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीसुद्धा पाच हजार दोनशे क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त बावीसशे, सरासरी अठराशे पंचवीस रुपयापर्यंतचे आज रोजी चालू आहे. महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अशी आहे, कांदा बियाण्याची खात्री करावी, शेतकरी संघटनेचे उत्पादकांना आवाहन. कांद्याचे आगार म्हणून Nashik जिल्ह्यात ओळख देशभरामध्ये झालेली आहे आणि या ठिकाणी बघितलं त्यामुळे कांद्याचे भाव असो अगर नसो देशातील शेतकऱ्यांना कांदा लागवडीचे आकर्षण कायम आहे. परंतु अनेकदा कांदा बियाण्याची खरेदी करताना शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहे. म्हणून यंदा बोगस कांदा बियाण्यापासून सावध राहण्याचे आवाहन कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केले आहे. कांद्याचे कांद्याची शेती करताना कांदा बियाणे घेण्याचे उत्कृष्ट कांदा बियाणे असणे हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. परंतु नेमके इथे बहुतांश शेतकऱ्यांची फसवणूक होते व बोगस बियाण्यापासून कांद्याचे संपूर्ण हंगाम तर वाया जातो, शेतकऱ्यांना लाखो रुपयाचे नुकसान होते. धन्यवाद. लाईक शेअर जय महाराष्ट्र, भेटून जय महाराष्ट्र, धन्यवाद.